नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, दिवाळीच्या शुभपर्वाला आजपासून सुरुवात झालेली आहे. आज वसुबारस म्हणजेच कृतज्ञता आणि मातृवात्सल्याचा दिवस. दिवाळीचा सण हा आनंदाचा आहेच, पण त्याशिवायच आरोग्यासाठीही तो अतिशय महत्त्वाचा आहे. तुमचं आरोग्य उत्तम राहो आणि तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांमधलं नातं आणखी घट्ट व्हावं, नात्यांमधील प्रेम वाढत जावो, याच मनापासून शुभेच्छा देत आणि आजच्या कार्यक्रमाला मी या ठिकाणी सुरुवात करते. प्रेक्षक हो, तुमच्या मनातील समज गैरसमज दूर करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करीत असतात. प्रेक्षकांच्या प्रश्नांना ते उत्तरही देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
सर, साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाचा प्रसंग जाणून घेऊया. प्रसंग आहे सरांच्या पुणे सेंटरवरील. पुणे OPDला एक 38 वर्षीय युवक, त्यांची 32 वर्षीय पत्नी हे दोघेही आले होते. दोघेही चांगले सुशिक्षित आणि व्यावसायिक होते. आपला साम टीव्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे ते अगदी रेग्युलर दर्शक. खूप दिवसांपासून त्यांनी सरांना भेटायचे ठरवले होते, पण यावर काही ट्रीटमेंट असते की नाही हे त्यांना माहिती नसल्याकारणानं आणि नेमकं ट्रीटमेंट कोण देतात हेही त्यांना माहिती नसल्याकारणानं तब्बल 8 वर्षानंतर, म्हणजे त्यांचं लग्न होऊन जवळजवळ 8 वर्ष उलटली होती आणि लग्नाच्या 8 वर्षानंतर त्यांनी सरांना आपली समस्या दाखवण्याची हिंमत केली. युवक म्हणाले, सर, माझी समस्या फार विचित्र आहे आणि अगदी जगावेगळी आहे असे मला वाटते, पण तुमचा शो पाहून मला एवढा कॉन्फिडन्स नक्कीच आला आहे की तुम्हीच मला यातून बाहेर काढू शकता.
सरांनी पत्नीला देखील विचारले असता ती म्हणाली, सर आमच्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झालेली आहेत, पण आणखी एकदाही आमच्यामध्ये समागम झालेला नाही. त्यावर आश्चर्याने सरांनी विचारले की मग तुम्ही एवढे वर्ष गप्प का? त्यावर ती काहीच बोलली नाही आणि तिच्या डोळ्यात मात्र चटकन पाणी आले. सरांना बाब लक्षात आली. सरांनी युवकाला पुन्हा लग्ना अगोदरची पूर्ण हिस्ट्री विचारली. युवक म्हणाले की सर, मला वयात आल्यापासूनच मुलगा किंवा मुलगी कोणाचेही आकर्षण वाटत नाही किंवा सेक्सची भावना देखील येत नाही. एवढंच काय, मला स्पर्श देखील नको वाटतो आणि म्हणूनच मी एसेक्शुअल आहे की काय असं मला वाटते. त्यावर सर म्हणाले की मग लग्न कशाला केलं तिच्यासोबत? आता हिला किती मनस्ताप होत असेल. युवक म्हणाले, सर वयात आल्यानंतर जसे सर्वांचे लग्न होतात तसे माझेही लग्न माझ्या आईवडिलांनी लावून दिले, त्याला मी तरी काय करणार? सरांनी पुन्हा विचारले, लिंगात कठोरता येते का? वीर्य बाहेर पडते का? त्यावर युवकाने आणखी एक अगदी मजेशीर बाब जी आहे ती सांगितली. ते म्हणाले, सर मला क्रियेपेक्षा पोर्नोग्राफी पाहून त्यावर चॅट करायला खूप जास्त आवडते आणि मी खूप जास्त हस्तमैथूनही केलेला आहे, पण बायकोसोबत सेक्स करायला मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी या 8 वर्षामध्ये एकदाही जवळ गेलेलो नाही. पण मग अशा गोष्टीला असेक्शुअलिटी असं म्हटलं जातं का? सरांनी त्यांचे काउन्सिलिंग केले. युवकाला सांगितले की तू एसेक्शुअल नाहीस, तू पोर्नोग्राफी किंवा मॅस्ट्रोबेशनचा ॲडिक्टेड आहेस. उगीच नेटवर अर्धवट माहिती काहीतरी वाचून असे निर्णय घ्यायचे नसतात. त्यावर खूप चांगले उपाय देखील आहेत, पण ते नियमितपणे घेतले तरच तुझ्या ब्रेनने आधी जे काही केलेलं आहे, जे काही शिकलेले आहे त्यातून तुला हळूहळू बाहेर काढून उपचार करावे लागतील. यालाच डी लर्निंग असं म्हटलं जातं. सरांनी त्यांना धीर दिला. त्यांना 3 महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केलेली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. युवक अगदी रिलॅक्स झाले. त्यांनी सरांचे अगदी मनापासून आभार मानले. युवक म्हणाले, सर तुम्ही आणि साम टीव्हीचा हा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती. मेडिकल टर्ममध्ये याला पोस्ट मॅस्ट्रुबेशन इरेक्टाईल डिस्फंक्शन असं म्हटलं जातं. सर काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत? खरं तर असेक्शुअलिटी हा खरंच एक वेगळा विषय आणि खरं तर गांभीर्यानं याला आपण बघितलं जातं.
हां, बरोबर आहे. हो, हो. नक्कीच, नक्कीच, नक्की. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, नेमकं लैंगिकता म्हणजे काय?
हो.
म्हणजे इंडियामध्ये सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टीचा अभाव असल्यामुळं हा स्वतःहून लेबल करतोय काहीतरी नेटवरनं पाहून मी असेक्शुअल आहे आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रॅक्टिकली तसं नाही आहे.
हो. आहे. हो. बरोबर.
तुम्ही नमूद केलं तो ॲडिक्ट आहे पॉर्नोग्राफी आणि मास्टरबेशनच्या.
हो. करेक्ट आहे.
मग त्यामध्ये heterosexuality, homosexuality, lesbian, gays, bisexual हे किती प्रकारच्या लैंगिकता आहेत हे आज आपण डिस्कस करणार आहोत.
वेगवेगळे प्रकार. नक्कीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टीव्हीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आणि अभिनंदन.
वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस, एक वात्सल्याचं एक प्रतीक ज्याला म्हणता येईल की गाय आणि वासरू याच्या प्रेमाच्या प्रतीकाद्वारे या दिवाळीची सुरुवात होते. सर्वांना या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना स्वास्थ्य, समृद्धी, समाधान आणि त्याचबरोबर त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा आमच्या साम टीव्हीतर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक दिवाळीच्या शुभेच्छा. या स्टोरीमध्ये तुम्ही पाहिलं असेक्शुअलिटी अशी कंडिशन असते का? एक 2 ते 3%मध्ये स्त्री असो पुरुष असो अशी कंडिशन असते ज्यामध्ये की एकमेकाला त्यांना काही अट्रॅक्शन नसतं, काही इंटरेस्ट नसतो. आणि आपल्याकडे प्रथा आहे हो, मोठं झालं की आता लग्न करून टाकायचं आणि ती लैंगिकता काय आहे, त्याला अट्रॅक्शन आहे की नाही, की यामुळं अशा गोष्टी घडतात. आणि आपल्याला या सदरामध्ये ह्या क्लिष्ट विषयावर प्रत्येक गोष्टीचं अचूक उत्तर सहभाग करून तुम्ही घ्यायचं आहे. मला वाटतं तुम्ही आपल्या दर्शकांना देखील यामध्ये सहभागी करून घेऊ शकता.
नक्कीच नक्कीच, यावर आपल्याला बरीचशी चर्चा करायचीच आहे.
हो हो, शुअर,
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 02241010610. सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच नक्कीच घेऊया.
पुण्याहून पिंकीशी जोडल्या गेलेल्या आहेत.
शुअर, या घ्या.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार जी, नमस्कार, बोला.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
वा, अतिशय मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना देखील आमच्या सामतर्फे दिवाळीच्या शुभेच्छा.
सर, धातूमुळे नैराश्यावर काही परिणाम होतो का?
अच्छा अच्छा, म्हणजे धातू जे आहे किंवा सिमेंट जे आहे त्यामुळं ज्या व्यक्तीमध्ये नैराश्य येणं किंवा जाणं यावर काही परिणाम होतो का विचारायचं तुम्हाला, बरोबर आहे? चालेल, नक्कीच सांगूया तुम्हाला. बघा, धातू किंवा सिमेंटचे फायदे हा इतका बेसिक विषय आहे, आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात देखील नमूद केलेला आहे.
हो हो
आपल्या शरीराची ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री काय आहे ते आपल्याला माहीत पाहिजे.
हो.
सांगूया आपण. मित्रांनो, निसर्गाने तुम्हाला बनवताना प्रत्येक अवयव, प्रत्येक स्त्राव अतिशय विचार करून बनवलेला आहे. मी तर म्हणेल ना, म्हणजे या निसर्गा एवढा मोठा शिल्पकार कोणी नसेल. यामध्ये धातू म्हणा, वीर्य म्हणा, बऱ्याच आपल्याकडे सांगितलंच जात नाही हो. मुलं जेव्हा वयात येतात ना त्यावेळेला आपोआपच जेव्हा त्यांना स्वप्नदोष व्हायला लागतो त्यावेळेस ती मुलं घाबरतात की हे काय झालं माझ्यासोबत, असं व्हाईट कलरचं काय बाहेर येतं, ना आई ना वडील ना पालक किंवा कुठं तुमच्या शाळेमध्येही डिस्कशन याचं होत नाही. मग या धातूचा एवढा मोठा फायदा असेल का? काय असतं या धातूमध्ये? तुमच्या माहितीसाठी 200 प्रकारचे अतिशय उपयुक्त प्रोटीन्स या धातूमध्ये असतात.
वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेस एलिमेंट्स आहेत, हार्मोन्स आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी अँटी डिप्रेसंट एजंट देखील असतात, मूड रेग्युलेटर असतात. जेव्हा आपल्या ओन आणि नोन पार्टनरसोबत तुमचा समागम होतो त्यावेळेला ते तुमच्या योनीमध्ये ॲब्सॉर्ब झाल्यानंतर त्या ठिकाणी ऑक्सिटोसिन आहे, डोपॅमिन आहे, सिरोटोनिन आहे, कॉर्टिसॉल आहे, अशा वेगवेगळ्या मात्रा त्यामध्ये चेंज होतात. त्यामध्ये बऱ्याचदा स्पर्मिडिनसारखे घटक असतात आणि जे तुमचं डिप्रेशन कमी करण्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उपयुक्त असतात. अतिशय सुंदर प्रश्न आणि नक्कीच सर्व भगिनींना याची माहिती मिळाली असेल, कारण आपल्याला हा विषयच माहीत नाही.
नक्कीच. माहिती नसतो.
त्या सिमेंटचं काय तुम्ही क्रिया अंधारात करता, त्याचं पुढं काय होतं आणि ते बाळ होण्याच्या पलीकडे आणखी काही असतं का, हेच डिस्कशन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे.
हो हो, बरोबर. नक्कीच.
हो,
सर, पुढील प्रेक्षक आपल्याला अहिल्यानगरहून जोडले गेलेले आहेत, नितीनजी.
अच्छा, नक्की घेऊया.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, वसुबारसच्या आणि दिवाळीच्या तुम्हाला आणि सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला देखील शुभेच्छा आमच्या सामतर्फे.
धन्यवाद सर. सर, नियमित सेक्स केल्याने हाडांच्या स्वास्थ्यावर काही परिणाम होतो का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
अच्छा, म्हणजे हाडं किंवा बोनचं जे स्वास्थ्य आहे त्यावर काही फायदा होतो का त्याचा, बरोबर आहे? चला, नक्कीच नक्कीच सांगूया.
हो सर.
हा खूप सुंदर प्रश्न आहे आणि अतिशय बेसिकमध्ये म्हणजे अशा ॲक्टिव्हिटीचा आणि हाडांचा काही संबंध असतो का सांगूया. प्रत्येक गोष्टीमागे विज्ञान असतं, सायन्स असतं.
हो
तुम्हाला माहीत असेल, आपण वय वाढलं की म्हणतो आपल्या हाडं ठिसूळ झाले, मग काही धक्का लागला तर फ्रॅक्चर होईल का?
हो हो हो.
आणि समजा हे 100 वर्ष मेंटेन ठेवता येतं का नॉर्मली? बोन डेन्सिटी सांगूया आपण. टेस्टोस्टेरॉन हा अतिशय महत्त्वाचा हार्मोन आहे जो मेलमध्येही असतो, फिमेलमध्येही असतो. जसं वय वाढत जातं त्याप्रमाणे टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा बदलत जातात. या टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनच्या मात्रा, या हार्मोनचं प्रमाण हे अतिशय महत्त्वाचं असतं. कारण का, जी बोनची डेन्सिटी असते किंवा जे बोनमध्ये जो बोन मॅरो बनलेला असतो किंवा बोनची जी लवचिकता असते ती तुम्हाला शेवटपर्यंत मेंटेन ठेवायची असेल तर महत्त्वाचा घटक असतो की तुमचं कॅल्शियम डिपॉझिशन आणि त्याची डेन्सिटी चांगली असली पाहिजे. काही कारणामुळं तुम्ही माझं वय झालं आता मला काही गरज नाही असं म्हणून तुमची ॲक्टिव्हिटी जेव्हा बंद करता, ॲक्टिव्हिटीचा अर्थ प्रत्येक वेळेला तुम्ही समागम करणे नाही, तर त्या ठिकाणी तुमचा ऑर्गन ॲक्टिव्ह राहणं आवश्यक असतं, ज्यामुळे की तुमचे मसल्स आहेत, तुमचे स्नायू आहेत, तुमचे टेंडॉन आहेत, तुमच्या जॉईंटच्या होणाऱ्या हालचाली आहेत, त्यामुळे ही एक प्रकारची एक्झरसाईज समजली जाते आणि बोन डेन्सिटी मेंटेन राहिल्यामुळं तुमच्या रेग्युलर ॲक्टिव्हिटीमुळं तुमच्या हाडांचं स्वास्थ्य नक्कीच चांगलं राहतं.
अतिशय छान माहिती होती खरं तरी, युनिक आणि फार सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती होती.
हा, <laughs> युनिक आहे, बरोबर आहे. म्हणजे सर्वांना शेवटपर्यंत फिट राहायचा असेल तर परत सांगेन, ॲक्टिव्ह राहणं आवश्यक आहे.
हो, राहणं महत्त्वाचं आहे.
कारण खूप जण ॲक्टिव्ह राहणं आणि ॲक्टिव्हिटी या दोन्हीमध्ये गफलत करतात, पण यामध्ये ती क्लिअर झाली असेल.
हो हो, नक्कीच नक्कीच.
बरोबर.
सर, कोल्हापूरहून स्नेहाजी जोडल्या गेलेल्या आहेत.
अच्छा, खूप छान, घ्या.
नक्कीच. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की सिमेंट किंवा धातूमुळे आपल्या अँझायटीवर किंवा भावनेवर काही परिणाम होतो का?
अच्छा, म्हणजे तुम्हाला जो स्ट्रेस येतो किंवा अँझायटी येते यावर काही परिणाम होतो का, बरोबर आहे?
हं, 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 हं.
खूप खूप सुंदर प्रश्न आहे, नक्कीच तुम्हाला सांगूया उत्तर याचं. म्हणजे आपलं हे अतिशय या व्यासपीठाचं फार मोठं यशस्वी म्हणजे आपण दिलेला टॉपिक कॅच केला जातो, त्यावर अभ्यास करतात, जे वीर्य, तुमची अँझायटी आणि भावना.
यश. हो हो, बरोबर बरोबर.
सांगूया आपण काय संबंध आहे. बघा, इमोशन, भावना ही एक नैसर्गिक ॲक्शन आहे. एक लहान बाळापासनं ते तुम्ही कुठल्याही वयात गेले तरी काय होतं या ठिकाणी महत्त्वाचं तुम्हाला सांगतो. जे लव मॉलिक्युल्स आहेत, epinephrine, norepinephrine, dopamine, oxytocin, cortisol, serotonin, phenylethylamine, खूप असे एलिमेंट असतात जे की या सिमेनमध्ये आहेत. या सिमेन किंवा धातूमध्ये जे एलिमेंट असतात त्याचा अतिशय महत्त्वाचा फायदा असा असतो की जेव्हा तो ॲब्सॉर्ब केला जातो समोरच्या व्यक्तीमध्ये, जेव्हा तो नॉन इन्फेक्टेड असेल तेव्हाच. हे नेहमी का सांगतो मी, बऱ्याचदा सगळ्यांना एक टॅगलाईन परत रिपीट करतो की time, place, person, condition, culture, safety, consenting, आपला ओन आणि नोन पार्टनर यासोबत समावेश का करावा, कारण त्या ठिकाणीच तुम्हाला विश्वास असतो की मी विदाऊट प्रोटेक्शन केलं तर त्या गोष्टीचा फायदा होण्यापेक्षा मला जर काही STD STI येणार असेल त्या ठिकाणी भीतीच्या वातावरणातून बऱ्याचदा मॅक्झिमम वेळा प्रोटेक्शन वापरून ॲक्ट केल्यामुळे तो सिमेन ॲब्सॉर्ब होत नाही. आणि हे सिमेन जर ॲब्सॉर्ब झालं तर त्या ठिकाणी तुमचं अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, बऱ्याचदा तुमची जी उत्सुकता असते कामामध्ये असणारा एक ते इंटरेस्ट असतो तो देखील या ठिकाणी मेंटेन केला जातो. म्हणून हे नॉन इन्फेक्टेड नॉर्मल सिमेन किंवा वीर्य तुम्हाला नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी, तुम्हाला उत्साह आणण्यासाठी आणि तुमची इच्छाशक्ती देखील होण्यासाठी अतिशय चांगलं कामाला येतं. खूप अतिशय छान सविस्तर उत्तर यांना मिळालं असेल. हो,
नक्कीच नक्कीच. सर, जयवंतजी आपले पुढील प्रेक्षक जोडले गेलेले आहेत.
अच्छा, चला घेऊया.
नक्की. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
डॉक्टर,
नमस्कार जी, बोला.
सिमेंट किंवा धातू चुकून पोटात गेले तर काय होते याबद्दल जरा माहिती हवी होती मला.
अच्छा, म्हणजे धातू जर पोटात गेला तर काय होतं, बरोबर आहे?
बरोबर सर.
काय काय सुंदर छान प्रश्न विचारलाय तुम्ही. म्हणजे असं होत असेल का आणि असं झालं तर घाबरायचं का आणि यामुळे काही साईड इफेक्ट होतो का, सांगूया आपण. आहे वाटतं ना गमतीशीर प्रश्न आहे, पण प्रॅक्टिकली तुम्ही बोलत जरी नसाल ना तर त्या ठिकाणी बऱ्याचदा अशा सिच्युएशनमध्ये जावं लागतं.
हो. हं, हं.
पण पुढं काय बघ सांगूया आपण.
हं.
मित्रांनो, तुम्ही खूप मोठा इतिहास जर पाहिला 2000 वर्षापासूनचा, तर बऱ्याचदा त्या ठिकाणी आपल्या पार्टनरच्या संमतीने नॉन इन्फेक्टेड असेल तर बऱ्याचदा मुखमैथून करताना काही केसेसमध्ये धातू हा गिळला जातो किंवा पोटात जातो.
मग या ठिकाणी घाबरायचं का, भ्यायचं का, खूप जणांना माहीत नसतं काय होतं याचं. मी आताच काय सांगितलं, 200 प्रकारचे यामध्ये प्रोटीन्स आहेत. हे प्रोटीन जेव्हा आपल्या स्टमकमध्ये जातात त्या ठिकाणी ॲसिड असल्यामुळं त्याचं देखील डायजेशन होतं. डायजेशन त्या ठिकाणी त्याचं परत कन्व्हर्शन इतर घटकामध्ये होत असतं. म्हणून सर्वात महत्त्वाचं, असं चुकून झालं असेल तर घाबरायचं नाही. या ठिकाणी परत मी रिपीट करतो मित्रांनो, कन्सेंट. कुठलाही ॲक्ट करताना तुमच्या पार्टनरला जर इच्छा नसेल, तो त्यासाठी तयार होत नसेल, तर तुम्ही त्याला जबरदस्तीने ती गोष्ट करू शकत नाही. ही गोष्ट महत्त्वाची ठेवायची. दुसरा भाग, नुसताच फायदा सांगून उपयोग नाही, ती दुसरी बाजू मला सांगायची आहे. कुठल्याही कारणामुळे जर समोरचा व्यक्ती इन्फेक्टेड असेल, त्या कुठल्याही प्रकारचा STD, ST किंवा एड्स असेल किंवा काही असेल, तर ते धातूमध्ये देखील येतात. आणि अशा केसमध्ये तुमच्या तोंडामध्ये कट्स असतील, गम्सला कट्स असतील, तर तुम्हाला देखील एड्ससारखा डिसीज होण्याचे चान्सेस असतात. म्हणून अशा केसमध्ये बऱ्याचदा प्रोटेक्शन म्हणजे डेंटल डॅम वापरले जातात. हे डेंटल डॅम काय असतात त्यावर एका वेगळ्या विषयामध्ये आपण येऊ, पण ही काळजी महत्त्वाची आहे. एक तर घेतल्यात आलं किंवा गिळण्यात आलं तर घाबरू नका, पण तुमचा पार्टनर नॉन इन्फेक्टेड आहे हे तुम्हाला अतिशय खात्रीनं माहीत असणं आवश्यक आहे. या ठिकाणी सगळ्यात मोठा रोल येतो की आपण सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी ही फार महत्त्वाची असते. हो हो
महत्त्वाचं आहे नक्कीच. म्हणूनच आपण नेहमी म्हणतो की आपल्या या कार्यक्रमाचं खरं तर हे यश आहे की लोक इतक्या रात्रीसुद्धा कार्यक्रम बघतात आणि प्रश्न विचारतात त्यावर.
हो, नक्कीच. हो हो. <laughs> आणि हा विषय इतका महत्त्वाचा आहे की आपल्याकडे कुठे शिकवला जात नाही, बोलला जात नाही, डिस्कशन होत नाही.
हो. हो.
अहो, लग्न झाल्यानंतर ग्रँटेड पकडलं जातं की याला सगळं काही माहीत असणार आहे, पण जेव्हा कपल माझ्याकडे येतात ना, खूप जणांना काही माहीत नसतं आणि मग त्याची परिणिती येते सेपरेशनमध्ये, भांडणामध्ये, डिस्ट्रॅक्शनमध्ये.
बरोबर. प्रत्येक गोष्ट. हो. बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि ते हां, आणि म्हणून हे थांबवण्यासाठी आपल्या ह्या मंचाची खरी सुरुवात झालेली.
टोकाची भूमिका घेतली जाते मग. हो.
या
नक्कीच, नक्कीच. सर, मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे, तो म्हणजे बऱ्याच पुरुषांना हायड्रोसेल नावाचा एक प्रकार असतो, तर त्यावर काय आपल्याला उपाय करता येतील किंवा काय?
ओके, हां, हो, राईट राईट, हां हां. इतका सुंदर प्रश्न तुम्ही विचारला आहे की बरेच जण, तुम्हाला महत्त्वाचं सांगतो आणखी, सर मी लाजून बुजून मी दाखवायलाच आलो नाही आणि अतिशय जास्त प्रमाणात झाल्यानंतर मग हे हायड्रोसिल होतं.
हो. हो. हो.
काय सांगूया मित्रांनो, हे बघा, आणखीसुद्धा आपल्याकडं अवेअरनेस हे जास्त आलेलं नाही. अहो, साधं समोरची स्किन मागं जात नसेल, त्या ठिकाणी रेडनेस येत असेल, काही क्रॅक जात असतील, काही डायबिटीज झाल्यामुळे त्या ठिकाणी समागम होत नसेल, लाजून मी कोणाला दाखवू, मग मला कोण काय म्हणेल, अजिबात अशी करायची गरज नाही. अहो, तो प्रत्येक ऑर्गन तुमचा आहे, तुमच्या केसापासून नखापर्यंत प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला अतिशय सुदृढ ठेवणं आवश्यक असतं. हायड्रोसिल म्हणजे बऱ्याच जणांना अंडकोश हे इतके मोठे झालेले असतात, त्यात पाणी भरलेलं असतं आणि मी काही केसेस अशा पाहिलेल्या आहेत की इतके मोठी साईज होते की ती पूर्णच्या पूर्ण पेनिस किंवा लिंगेमध्ये रिट्रॅक्ट होतं.
कुठल्याच पद्धतीने ते क्रिया करू शकत नाहीत, कारण ती साईज एवढी मोठी झालेली असते आणि समोरचा पार्टनर बोलू शकत नाही, तुम्ही स्वतःहून दाखवायला जात नाही आणि स्वतःहून डिक्लेअर करता की माझं आता सेक्शुअल लाईफ संपलं आणि आता मला काही करायची गरज नाही. पण मित्रांनो, पण का महत्त्वाचा असतो, हेच हायड्रोसिल इन्फेक्ट झालं, ह्याला काही ट्रॉमा झाला तर पुढे चालून इंजुरी होऊ शकते. म्हणून अतिशय चांगल्या जाबोलीज रिपेअर सर्जरीद्वारे हे केलं जातं आणि केल्यानंतर नक्कीच तुम्ही नॉर्मल लाईफ अतिशय चांगल्या पद्धतीने जगू शकता. हे का सांगितलं मी डिटेलमध्ये, एवढं बोलूनसुद्धा, एवढं ऐकूनसुद्धा सर मी एक वर्षापूर्वी ऐकलं होतं आणि एक वर्षानं मी डेअरिंग केली तुम्हाला दाखवायची.
हो. हो. हो.
मला हे बाबा देर आहे दुरुस्त आहे, पण हां हां म्हणजे हे बघा, असं प्रकरण जर तुम्ही पाहिलं काय म्हणणार, ती मुलगीची डोळ्यातनं पाणी येत होतं.
आजच्या स्टोरीमध्येच आपण बघितलेलं जवळजवळ 8 वर्षानंतर. हो.
बऱ्याचदा मी हिस्ट्री घेताना ना असं समोरच्या पार्टनरमध्ये मुलगी मागं सरकलेली असते, मुलगा पुढं असतो आणि तो काहीतरी म्हणतो होतो, इशारा करते असं नाही वगैरे असं करून सांगून, म्हणजे समोरासमोर बोलणं देखील त्यांना अलाउड नसतं आणि यामध्ये बदल झाला पाहिजे.
हो. हां, हां. वेगळं. हो. करेक्ट आहे. नसतं. नक्कीच, नक्कीच बदल झाला पाहिजे.
या हां <laughs>
सर, आता आपण कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या भागामध्ये आलेलो आहोत, ते म्हणजे भाग्यवान विजेता.
विनर, चला सांगूया आपण महत्त्वाचा सेगमेंट.
हो. नक्कीच.
अतुल दौंडकर. अतुल दौंडकर आपल्या मागच्या मागच्या वेळेसचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, मित्रांसाठी देखील पुस्तकं नेले आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, आपल्या जिममध्ये असणाऱ्या सर्व मित्रांना हे वाचायला सांगतात आणि आपला शो बघायला सांगतात. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि अशाच पद्धतीने सहभागी व्हायचं असेल, असंच बक्षीस जिंकायचं असेल तर आता ते तुमच्या हातात. बघूया आज दिवाळीच्या निमित्त चिठ्ठ्या मिक्स करून द्या, पाहूया आपण कोण विजेता आहे तो नक्कीच.
हो.
आणि त्या विजेत्याला नक्कीच पुस्तक घेण्याचं, भेटण्याचं आणि बऱ्याच जणांना सोबत येऊन आणखी एक दोन मित्र ते घेऊन येतात फोटो काढण्यासाठी.
नक्कीच. हो. हो. <chuckles> विशेषतः.
म्हणजे ही विशेषता आहे आणि त्यांना एवढी आवड असते आपल्या कार्यक्रमाची.
हो.
सांगूया आपण गेलो आता सांगलीला. सांगलीमध्ये आदिनाथ मगदुम. आदिनाथ मगदुम यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं? Hyper acidity. बघा, अतिशय सिंपल गोष्ट आहे. हायपर ॲसिडिटी झाली आणि कमजोरी आली, होऊ शकतं का असं? नक्कीच. हे बघा, एक विचार करा, तुमचं स्वास्थ्य चांगलं नसेल, तुमच्या पोटात गॅस झालेले असेल, तुम्हाला छातीमध्ये जळजळ करतं आणि तुम्ही कुठं हॉटेलला गेले तर इतकं ब्रेकफास्ट करता की ते लंच आणि डिनर घ्यायची गरज पडत नाही आणि तुमचा उत्साह बाजूला जातो. तर अशा ॲसिडिटी देखील तुम्हाला त्या ठिकाणी कमजोरी, मग काय करायला पाहिजे? डाएट कंट्रोल, बॅलन्स डाएट आणि सगळ्यात महत्त्वाचं परत सांगतो मित्रांनो, नेहमी अल्कलाइज वॉटर मी वापरायला सांगतो. कारण का ॲसिडिक वॉटरमुळं त्या ठिकाणी ॲसिडिटी वाढते, अल्सरेशन होतं, तुम्हाला ढेकर येणं किंवा रिगर्जिटेशन होणं या गोष्टी होतात. तर अल्कलाइज वॉटरमध्ये 8.5 pH आहे, 9 आहे, 9.5 pH आहे आणि सकाळच्या उपाशी पोटीच्या वेळामध्ये 11.5 pH जर पाणी तुम्ही घेतलं, तुमची ॲसिडिटी कमी होते, हायपर ॲसिडिटी कमी होते आणि रिफ्लक्स देखील कमी होतो. आणि या देखील पलीकडं काही समस्या असेल तर तुम्ही तज्ज्ञांना नक्कीच भेटू शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल तर कमजोरीसोबत जर हायड्रोसील असेल तर काय करायला पाहिजे? हा शो जर मिस झाला असेल तर साम टीव्ही सुखी जीवनाचा मंत्र टाईप जरी केलं तरी पूर्ण शो तुम्हाला पाहता येईल. आणि येत्या गुरुवारपर्यंत डायरेक्ट फोन करा, त्या ठिकाणी तुम्ही मेसेज करू शकता, मेल करा किंवा आमच्या टीमला तुम्ही सांगू शकता. आणि आता परत एकदा या दिवाळीच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवसाच्या आणि आता दुसऱ्या दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी पदार्पण करतोय, तर सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना तुमचं सुखी आणि आनंदी जीवन राहो हाच आमच्या सामच्या आणि या सुखी जीवनाच्या मंत्राचा तुम्हाला नक्कीच संदेश राहील. आणि या ठिकाणी तुम्ही सर्व आमच्या आठवड्याच्या इव्हेंटमधले भेटणारे आमचे मित्र, दिवाळीला गिफ्टसाठी येणारे मित्र, सर्वांना आमच्याकडे एक प्रथा आहे की दिवाळीमध्ये सर्व मित्रांना काही मिठाई देणं, काही गिफ्ट देणं हे एकमेव कारण असतं की हेच एक ऑकेजन असतं ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे नातेसंबंध वाढवायचे असतात आणि दिवाळी हा सण त्यासाठीच आलेला असतो. आणि आजचा वसुबारस हा वात्सल्य कसं वाढवतं हे मॅडमनी सांगितलेलं आहे, तुम्ही आणखी सांगू शकता.
नक्कीच. खरं तर आजच्या या कार्यक्रमामध्ये जर आपण सुरुवातीलाच म्हटलं की दिवाळी हा आनंदाचा आहे, पण आरोग्यासाठी देखील तितकाच महत्त्वाचा आहे.
हो हो <laughs> नक्कीच, तेवढाच महत्त्वाचा आहे. नक्कीच नक्कीच.
नक्कीच नक्कीच.
<laughs>
सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र सर, त्यापूर्वी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिलीत, त्यासाठी तुमचं मनापासून आभार.
या, धन्यवाद,
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.